भारतातील सर्वप्रथम दिवस आणि रात्र चालणारे झुलेलाल water park.
Jhulelal water park यांची भन्नाट ऑफर. दोन जणांसाठी पास फक्त 1099 रुपयात.
ज्यात पासवर इयरबड्स फ्री.
आणि सोबतच वेव पूल, 10हून अधिक मोठे rides,
Swimming pool, kids zone, rain dance, pendulum slides.
संपर्कासाठी मोबाईल क्रमांक 9890770859.
पत्ता लक्षात ठेवा, शिरसोली रोड,
जैन फार्म जवळ, अनुभूती शाळेमागे, झुलेलाल water park, Jalgaon.
Rahaupdatenews.
Hotel Mansukh येथे भीषण आग, पोलिसांचे धाडशी कार्य, 6 ते 7 जणांचे प्राण वाचवले. चाळीसगाव शहर पोलिसांनी केली कौतुकास्पद कामगिरी. दिनांक 22 एप्रिल 2025 रोजी पहाटे 3 वाजता भडगाव रोडवरील हॉटेल मनसुख येथे शॉर्ट सर्किटमुळे भीषण आग लागल्याची घटना घडली आहे. आगीच्या दरम्यान हॉटेलमध्ये असलेल्या जनरेटरच्या कॉम्प्रेसरचा स्फोट झाल्याने परिस्थिती अधिकच गंभीर झाली होती. घटनेची माहिती मिळताच पोलीस तात्काळ घटनास्थळी पोहोचले आणि त्यांनी धाडसाने 6 ते 7 जणांना सुरक्षितपणे आगीमधून बाहेर काढून त्यांचं प्राण वाचवलंय. या दरम्यान PSI Ganesh Saykar यांना किरकोळ दुखापत झाली असून त्यांना तात्काळ वैद्यकीय उपचार देऊन घरी विश्रांतीसाठी पाठवण्यात आले आहे. सद्यस्थितीत त्यांची प्रकृती स्थिर आहे. फायर ब्रिगेडच्या मदतीने आग पूर्णतः नियंत्रणात आणण्यात आली असून अधिकृत तपास सुरू आहे. तर घटनेचे CCTV footage आणि इतर संबंधित माहिती तपासासाठी सुरक्षित ठेवण्यात आली आहे. या घटनेत पोलिसांनी दाखवलेले प्रसंगावधान व धाडस प्रशंसनीय असून पोलिसांनी नागरिकांच्या सुरक्षेसाठी प्रशासन सदैव तत्पर आहे. किरणकुमार कबाडी, पोलीस निरीक्षक, चाळीसगाव शहर यांनी असे कळवले आहे. Bureau report, Murad Patel, Chalisgaon.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.